नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेवीस जानेवारी सायंकाळचे साधारणतः साडेपाच वाजलेत. आता आपण पाहूयात की येणाऱ्या काही दिवसात राज्यातील हवामान कसे राहील, फेब्रुवारी महिन्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता बनते का आणि बनते तर कुठल्या विभागासाठी ही शक्यता आहे, सविस्तर अपडेट आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. कालचं दिवसाचं तापमान, जसं आपण काल सांगितलं की उन्हाळ्याचे चाहूल लागलेले आहे, काल दिवसाचं तापमान पाहिलं तर सोलापूरचे काय भाग आहेत, सांगलीतील काय भाग आहेत, तिकडे लातूर, धाराशिव, नांदेड आणि विदर्भातील काय भागांमध्ये तापमान आता चौतीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलेलं आहे. कोकणात किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान थोडंसं कमी आहे, महाबळेश्वरमध्ये सुद्धा तापमान थोडं कमी आहे. बाकी इतर ठिकाणी तापमान तीस ते बत्तीस अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळते. आणि सरासरीच्या तुलनेचा नकाशा पाहिला तर विदर्भातील हे जे काही तापमान आहे ते सरासरीहून तीन ते साडेचार डिग्री सेल्सिअसने अधिक पाहायला मिळते. मराठवाड्यामध्ये विभागामध्ये दीड ते तीन अंश सेल्सिअसने अधिक आहे, मध्य महाराष्ट्रात दीड ते तीन अंश सेल्सिअसने अधिक आहे, तर कोकणाच्या काही भागांमध्ये हेच तापमान दीड ते तीन अंश सेल्सिअसनी सरासरीच्या तुलनेत अधिक पाहायला मिळते. आणि आज सकाळची थंडी पाहिली तर थोडासा थंडी कमी झाली इकडे मराठवाड्याचे उत्तर भाग, विदर्भाच्या पश्चिम भागांमध्ये, मात्र विदर्भाचे पूर्व भाग, दक्षिण मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्रातील काही भाग किंवा उत्तर महाराष्ट्रातील काही भाग काहीशी थंडी टिकून आहे. इतर ठिकाणी सुद्धा थोडासा थंडावा आहे. मात्र सरासरीच्या तुलनेत कशा पाहिला तर उत्तर मध्य महाराष्ट्रापासून इकडे पुणे सातारापर्यंत आणि उत्तरेकडील कोकणापर्यंत तापमान जे आहे एक ते म्हणजे दीड ते तीन अंश सेल्सिअस किंवा काही ठिकाणी त्याहून अधिक पाहायला मिळते आणि इतर ठिकाणी सरासरीच्या आसपास आता तापमान पाहायला मिळू लागलेलं आहे. आणि सध्याची स्थिती पाहिली तर उत्तरेकडचे थंड वारे उत्तरेकडील कोकण, उत्तरेकडील मध्य महाराष्ट्रात पोहोचण्याची शक्यता आहे. राज्यात कसल्याही प्रकारचे ढग नाही, त्यामुळे जसा दिवस मावळेल तसा प्र तसा जी काही वातावरणातील जी काही गरमी आहे ती बाहेर फेकली जाते आणि त्यामुळे थंडी जी काय आहे ती आपल्या राज्यात टिकून दिसत आहे. म्हणजे खूप कडाक्याची थंडी आहे का तर नाही, पण सरासरीच्या आसपास तापमान हे पाहायला मिळते. तसेच आता बर्फवृष्टी होऊन पुढे डब्ल्यू डी निघून गेला, त्यामुळे उत्तरेकडचे थंड वारे उत्तरेकडील भागांमध्ये थंडीचा कडाका हा थोडासा वाढवतील. सोबतच साधारणतः फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीच्या काही काळामध्ये राज्यात अवकाळी पाऊस शक्यता बनण्याची बनण्याचा अंदाज काही मॉडेलसुद्धा दाखवत आहेत. त्यात I am डीचं जी एफ एस मॉडेल आहे, तसेच E C M W F हेचं मॉडेल आहे किंवा अजून इतर मॉडेल आहेत, त्यांच्या तो काय अंदाज आहे त्यानुसार विदर्भ, दक्षिण मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये अवकाळी पाऊस होण्याची शक्यता फेब्रुवारीच्या सुरुवातीला दिसत आहे. आणि जर अशा प्रकारे अवकाळी पावसाची शक्यता दिसत आहे म्हणल्यानंतर काही ठिकाणी गारपीटसुद्धा होऊ शकते, पण ही अजून प्राथमिक अपडेट आहे, याच्यामध्ये बदल होणे अपेक्षित आहेत आणि ते जे काही बदल असतील ते येत्या दिवसांमध्ये तुमच्यापर्यंत आम्ही नक्की पोचवू. बाकी तोपर्यंत तरी या जानेवारी महिन्याच्या अगदी तीस तारखेपर्यंत राज्यात पावसाचा कसलाही अंदाज नाही. दिवसाचं तापमान जास्त राहील, थंडी ही सर्वसाधारण पाहायला मिळेल.
सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. रोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.